सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामध्ये मोठे पॉलिटिकल नेक्सस होते, ज्यामुळे तपास पारदर्शकपणे होत नव्हता. ज्यावेळी हा तपास CIDकडे वर्ग करण्यात आला, त्यानंतर अनेक धक्कादायक खुलासे पुढे आलेत. वैष्णवी हगवणेंच्या केसमध्ये देखील पॉलिटिकल नेक्सस आहेत. हगवणे कुटुंबाचे मामा जालिंदर सुपेकर हे पोलिसांमध्ये एका उच्च पदावरती आहेत. त्यांनीच हगवणे बंधूंना शस्त्र परवाना मिळवून दिला. असं असताना ते आरोपींना पाठीशी घालणार नाही का? म्हणजे एका बाजूला आरोपींचे मामा हे पोलीस यंत्रणेमध्ये मोठ्या उच्च पदावरती, दुसरीकडे महिला आयोग, त्याचबरोबर तिसरीकडे हगवणे कुटुंब हे एका सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी. असं असताना मोठं पॉलिटिकल नेक्सस ह्या केसमध्ये आहेच. त्यामुळे माझ्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की वैष्णवी हगवणेंच्या आत्महत्येची केस ही CIDकडे वर्ग करण्यात यावी, जेणेकरून तपास हा पारदर्शकपणे आणि योग्य दिशेने होईल आणि लवकरात लवकर वैष्णवी हगवणेंना न्याय मिळेल. त्यासाठी आपण ही केस CIDकडे वर्ग करावी अशी विनंती करते.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.